नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी मी आज पनीरची भाजी बनवली घरी खाण्यासाठी, तर ती कशी बनवली ते तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा मी गॅस पेटवून त्यावर कढई ठेवले, कढईत पाणी ओतले, पाण्याला उकळी येते तसं आपण पालक नीट करून धुवून घेऊया. तर पालकचे पाणी मी धुवून घेतले स्वच्छ असे, पाण्याला उकळी आले. आता आपण हे पालकची पानं त्यात टाकूया आणि चांगलं हलवून घ्यायचं, नंतर गॅस बंद करायचा. तर हलवून घेते चांगले पूर्ण पानं पाण्यामध्ये विरघळलेत. आता आपण गॅस बंद करूया, नंतर हे चाळणीमध्ये ओतून घेऊया. तर सगळं चाळणीमध्ये पानं काढलेत, पूर्ण पाणी नितळलं जाते. नंतर ह्यामध्ये पानावर आपल्याला गार पाणी ओतायचं आहे, त्याच्यामुळे भाजीला छान असा हिरवा कलर येतो पानामुळं. आता हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरवरती फिरवून घेते, चवीपुरतं घ्यायचं आहे. ते मिक्सरवरती फिरवून घेतले, एका वाटीमध्ये काढून घेतले पेस्ट झालेलं. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात पालकची पानं पण मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर हे पानं सगळे मिक्सरच्या भांड्यात घातलेत. आता झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले. आता ह्यामध्ये परत आपण थोडंसं पाणी घालूया, त्याच्यामुळं मस्त अशी पालकची पेस्ट तयार होते. आता थोडंसं पाणी घालते आणि परत मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले. तर एका वाटीमध्ये पालकची पेस्ट काढून घेतले. मस्त असा हिरवागार कलर आला आहे, मस्त अशी पेस्ट पण झाली. बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, हिरवी मिरची लसूणची पेस्ट, पनीरचे तुकडे, पालकची पेस्ट आणि मसाला डब्यातले साहित्य. आता पहिल्यांदा गॅस पेटवूया, त्यावर पॅन ठेवूया, त्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात मोहरी आणि जिरे टाकूया. ते तडतडले की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. नंतर कांदा चांगला तेलावर लालसर होईसर परतून घ्यायचा. तर मस्त असा कांदा भाजून झाला आहे. आता हिरवी मिरची लसूणची पेस्ट घालूया, परत ते हलवून घेऊया. बारीक गॅस केला आहे मी. नंतर ह्यावर आपण गरम मसाला टाकूया चमचा, ते पण हलवून घ्यायचं. नंतर पालक पेस्ट टाकूया, त्यात थोडंसं पाणी घालूया वाटीत, ते भांड्यात पण पाणी घातलं होतं, चांगले मिक्स करून त्यात ओतूया, परत हलवून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं, लागेल बारीक मोठा गॅस करायचा. परत अजून थोडंसं पाणी घातले मी, तर चांगलं हलवून घेऊया. मस्त असा कलर आला हिरवागार, त्याला चांगले उकळी यायला लागले. आता ह्यात चवीपुरते मीठ टाकूया, नंतर परत हलवून घेऊया. तर मी बारीक गॅस केले, तर चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स झालं पाहिजे. हे चांगलं हलवून घेतले की त्यावर झाकण ठेवायचं थोडा वेळ बारीक गॅस करून, नंतर झाकण काढायचं. नंतर त्यात पनीरचे तुकडे घालायचे, परत हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर झाकण ठेवूया ह्याच्यावर आणि गॅस बंद करूया. त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते.
आता थोड्या वेळानं आपण झाकण उघडूया. तर मस्त अशी आपली हिरवीगार पालक पनीरची टेस्टी भाजी तयार झाली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते खाण्यासाठी. कलर पण मस्त आला आहे, खायला पण मस्त लागते. तुम्ही चपातीवर, पुरीवर, भाकरीवर खाऊ शकता किंवा भातावर पण खाऊ शकता. तुम्ही नक्की अशा प्रकारे पालक पनीरची भाजी करून पहा. करायला सोपे आणि खायला एकदम टेस्टी. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.